लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये शक्ती अभियानाची सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात युवक काँग्रेसच्या मार्फत शक्ती अभियान राबवण्यात येणार आहे, अशी घोषणा युवक काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष गौरव पानगव्हाणे यांनी पत्रकार परिषदेत केलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचारांवरच शक्ती अभियान आधारलेलं आहे. राजकीय आणि सामाजिक निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढवण्याच्या हेतूनं शक्ती अभियानाची सुरुवात आजपासून करण्यात आलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. शक्ती अभियानाची माहिती देण्यासाठी एक पत्रकार परिषद आज आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी शक्ती अभियानाच्या संदर्भातील पोस्टरचं अनावरण देखील करण्यात आलंय. महिलांना त्यांचा हक्क आणि अधिकार सन्मानपूर्वक मिळावा यासाठी शक्ती अभियानाच्या रूपानं हे अभियान सुरू झालेलं आहे. शिक्षण आणि नोकरीत महिलांना समान संधी मिळायला पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या बरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बजेटमध्ये सुद्धा महिलांशी संबंधित योजनांचा वाटा 50% असावा. या मागण्यांच्या जोडीनं नफरत आणि हिंसेच्या विरोधात हे अभियान उभारण्यात आलेलं आहे.
कमिटीमार्फत आदरणीय congress पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब व विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा गांधी फेलोशिप ही नवीन योजना आपण सुरू केली आहे. त्या अंतर्गत ज्या महिला कॅपेबल असतील त्यांना राष्ट्रीय राजकारणात, राष्ट्रीय किंवा देशपातळीवरती यांना आपण एक नवीन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहोत.
congress पक्षामार्फत congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगेजी व विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधीजी यांच्यामार्फत महिलांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा संधी congress पक्षाने एक आणली आहे. ह्या योजनेचे नाव इंदिरा फेलोशिप आहे. ह्या प्रक्रियेतून महिलांना चांगला प्लॅटफॉर्म तयार होणार आहे, ज्याच्यातून महिलांना एक सक्षम नेतृत्व करायची संधी डायरेक्टली राष्ट्रीय पातळीवर congress पक्ष देणार आहेत. ज्या महिला चा आवाज देशाभरामध्ये जो दाबला जात आहे तो आवाज देश पातळीवर पोहोचवण्याचं काम श्री राहुल गांधीजी व मल्लिकार्जुन खरगेजी हे पोहोचवणार आहेत.
याच्यामधून 50% आरक्षण महिलांना गव्हर्मेंट जॉब आणि सरकारच्या माध्यमातून त्यांना
यांचा देश पातळीवर पोहोच.
आवाज देश पातळीवरून भेटणार आहे.
महिलांचे प्रश्न महिला अधिक सक्षमपणे मांडू शकतात आणि सोडवू शकतात. शक्ती अभियान हे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि महिलांचा हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी उभारलेलं आंदोलन असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. महिलांनी एकत्र येऊन आपला आवाज बुलंद करावा असा या अभियानाचा हेतू असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या संकल्पनेतून वर्षभरापूर्वी युवक काँग्रेसने इंदिरा फेलोशिपची घोषणा केली. राजकारण आणि पक्ष संघटनेत महिलांचा सहभाग वाढवण्याच्या उद्देशाने टाकलेले हे क्रांतिकारी पाऊल होतं असं यावेळी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान या पत्रकार परिषदेच्या प्रसंगी युवक जिल्हा अध्यक्ष गौरव पानगव्हाणे, युवक काँग्रेसचे सचिव मयूर पाटील, राहुल मोरे, आकाश थोरात आदी उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.